माधुरी अन हे रुपाली, खरेदी नाही करत काय लग्नाची? कधी करता साक्षगंधाची खरेदी गिरेदी? पैसे गिशे नाही पाहिजे काय? हा, काय म्हणते रुपाली ते पोरवाले?
दादा, काही रिस्पॉन्सच तर नाही आहे त्याचा, काही रिस्पॉन्स नाही आला ना, फोन करून राहिले ना काही करून राहिले, केव्हा घेते काय माहित. मग आता पैसे तर लागणच आपल्याला, घ्यायला लागते ना पोराचे इकडचे कपडे दादा.
मग नाही तर काय, तर पोराचे कपडे आपण घेऊ, पोरीचे कपडे ते घेतील, पण जाता लागेल ना सोबत घ्यायसाठी. हा, त्याचे एकूण आणलेले कपडे चालणार नाही आपल्याला. बरं ते तर सोडा, पण आपले हे काय म्हणते पाहुणे? पाहुणे काय म्हणते म्हटलं, ते नाही बोलत का त्यासोबत? बोलतात तुम्ही रोजच, मग त्यानं म्हणाले नाही पाहिजे काही?
दादा, म्हटलं होतं मी त्या दिवशी गोष्ट केली होती, तर ते म्हणे आता आई काय म्हणते म्हणे तर पाहू म्हणे, असे म्हणे ते.
आता आईच्या म्हणण्यावर आहे काय म्हणा? आतापर्यंत तर लग्न करायला कुदून राहिले होते म्हणा तुम्ही, हा स्वतःच्याच मनानं, आणि मग काय पळून नेत होते काय म्हणा? नसल मग करायचं तर राहू द्या म्हणा, कॅन्सल मारा म्हणा ते लग्न बघणं, काही कामाची गोष्ट नाही, लय पोर भेटते म्हणा आम्हाला, असं म्हणते येईल सरळ.
शांत व्हा ना हो, कायले एवढे जोरा जोरानं कल्ला करता? हा, जुळलेलं लग्न तोडता काय आता? बरं वाटते का ते? काय म्हणतील लोक?
शांत म्हणजे इथं काय शांत बसून राहीन काय मी? त्याला काही फिकर नाही आहे तर आपल्याला काय घाई झाली आहे का आपली पोरगी पाठवायची? नसन करायचं तर राहू द्या म्हणा, आम्हाला काही गडबड नाही आहे. अरे साक्षगंध करायला लागते, लग्न करायला लागते, एवढे दिवस झाले लग्न जोडून, हा गोष्ट नाही काढून राहिले का, काही बोलून नाही राहिले, पैसे नाही का म्हणा तुमच्याजवळ? माय बिन एवढे पैसेवाले लोक आहे, एवढे करोडपती लोक आहे, आणि काय म्हणते तर कपडे घ्यायचेच मागं पुढे पाहून राहिले. काय नाही ऑनलाईन म्हणा तुमचं आता?
दादा, मी विचारतो आज पक्क पक्क सांगा म्हणून, आम्ही घेतो म्हणून कपडे तुम्हाला, तर त्याच्यासाठी तुम्ही या म्हणून.
नसन घेणं होत म्हणा तुमच्याकडून तर आम्हीच घेतो म्हणा पोरीचे कपडे. आम्हाला काय कमजोर समजता काय म्हणा तुम्ही? हा, तुम्ही तुमची इच्छा नसेल म्हणा घ्यायची, तुमचे मन आहे लहान, पण आमचे मन एवढे लहान नाही आहे म्हणा, आम्ही स्वतःच घेऊन घेऊ म्हणा.
दादा, कायले आपण कायले पैसे खर्च करू, असेच पाहिजे मग ते तर. आज जर त्याची डिमांड पुरी केली, हा पोरापोरीची आपणच घेतले तर लग्नाची घ्यायला लावून आपल्याला समोर चालू नाही, आपल्यालाच घ्यायला लावत जाईल मग सगळं. काही नाही दादा, त्याचे त्याला घेऊ दे. पाय तुम्ही आता अजयरावचं काय म्हणते तर मी त्याला फोन करतो अजून.
पाय आज काय होते तर, नाही तर मग मी लावतो फोन. बरं पैसे किती लागन आपल्याला पोराचे कपडे गिपडे घ्यायसाठी? आणि तुला काही घ्यायला लागन अजून सामान सुमान काय काय लागन तर घेऊन येतो.
दादा, आता मला काय माहित पोरगं किती रुपयाचे कपडे घेते तर, आता 5,000चे घेते का 10,000चे घेते तेवढं थोडी माहिती आहे मला. तुम्हीच चल ना सोबत वहिनी आणि तुम्ही दोघं जण जाऊ आपण अन बस घेऊन घेऊ. त्याला काय म्हणते तर त्याच्या मतानं.
बरं ठीक आहे, घे ना म्हणा. 10चे घेता काय 50चे घे ना म्हणा, इथं कोण मागं पुढं पाहिजे. 50,000चे घेतले तरी घेऊन देतो. एकुलता एकच जवळ आहे आपल्याला, काही दहा पाच नाही आहे.
कोण घेते बापा 50,000चे कपडे? अरे गोपाल, कोण घेतले 50,000चे कपडे?
अहो आई, कोणच नाही घेतले. हे म्हणून राहील मी आता रुपालीचे जे पाहुणे नाही का, तर त्याच्यासाठी गोष्ट करून राहिलो. म्हटलं आता साक्षगंधाचे कपडे 10,000चे घेते का 50,000चे घेते, घ्या म्हणतो कितीचे घेते तर, असं म्हणून राहिलो मी.
50,000चे कपडे पाहिले होते त्याच्या बापानं कधी? त्याने आणून ठेवले आहे का इथं 50,000 रुपये? हा, 50,000 देईन त्याले कपडे. माया पोरीले किती देते पहिले हे पाय तुम्ही. हा, माया पोरीले जर 10,000 देईन तर मी 10,000 देईन त्याच्या पोराले. मी कायले जास्तीचे देऊ? मला मनसही नाही आहे इथं जास्तीचे.
आई आता काय हलकी करशील काय तिथं? ते न जर म्हटलं का आम्हाला 20,000चा ड्रेस पसंत आला तर मग काय नाही म्हणशील काय तू?
बाबू गोपाल, काही हलकी नाही होत ना भारी नाही होत. त्याच्या मनानं नाचणार नाही आपण. आज नाचलो ना तर उद्या नाचवतील ते आपल्याला. हा, तसे म्हटलं जवळच्या मायबापला हे राहते. एक डाव त्याला डोक्यावर बसून घेतलं ना तर आपल्या डोक्यावरच बसतील ते. तुला माहीतच नाही गोपाल, आता लोकांच्या घरात काय चालू आहे आणि काय नाही. तर आता मी ऐकतो कनी बाईचं, बाया बरोबर सांगतेत म्हटलं. आता वावरा शेतात जातो आपण, चार बाया एका ठिकाणी भेटल्या का बरोबर सांगते. माय माय जवयानं असं म्हटलं बाई, हा जवयाच्या मायबापानं ते मागितलं बाई, अशा करतेत म्हटलं बाया. हा, कुठून देतील रे गरीब लोक? हा, आपल्याकडून जेवढं होते तेवढंच करायचं आपण, जास्त भलमानसी करायचीच नाही बाबू. आई बरोबर आहे, मी तेच म्हणून राहिली दादाले. ते 10,000चे घेईन ना तरी आपण 5,000चा ड्रेस घेऊ त्याले. आपण सांगू आम्ही 5,000 देतो, याच्यात तुम्हाला ड्रेस घ्यायला लागत, ते कितीचे घ्या तुम्ही, आम्हाला काही नाही करावं लागत, असंच म्हणतो मी दादाले. मग नाही तर काय, तर त्याच्या मनानं करण काय आपण? अरे एकुलती काही पोरगी आहे म्हणून काय सारं लुटून देईन का तिच्यावर? हा, पोरगा आहे मला, सून आहे, नातू आहे, राहिलं त्याच्यासाठी. आणि काय म्हणते पोरीवर लुटून देऊ काय आतापासून? काय पाहिलं अजून आपण समोरचं त्याचं? त्याला तर असं वाटन का बस भल्ले देते लुटून आपल्याला, असेच हात लंबे करत जातील मग ते.
आई शांत हो, मी काही देऊन नाही राहिलो आहे, मी फक्त गोष्ट करून राहिलो का त्यानं जर म्हटलं बा तर देऊ आपण, असा विषय होतो, बाकी काही नाही.
पण मला नाही वाटत बा ते लोक एवढ्या भार असन म्हणून. त्या पाहुणेले पाहूनच मला वाटलं नाही. असे नाही म्हणत ते तुम्हाला 50,000 द्या आणि 20,000 द्या. ते तर हेच म्हणन का आम्हीच घेतो म्हणून कपडे, कारण ते आपली रुपाली ताई पसंत आहे ना. मेन म्हणजे त्याने त्याच्या मनानं लग्न करून राहिले ना ते. मग कसे आपल्याला जास्तीचं डिमांड ठेवू शकन ते? दादा तू काही फिकर करू नको, मी सगळं करतो बरोबर. हा, ते पहिलेच सांगून देतो मी का सगळं तुम्हालाच करावं लागते. होत असेल तर करा, नसन होत तर राहू द्या, मी काही करत नाही लग्न, असंच म्हणतो. आता बिघडवशील काय तू झालेलं काम? आई मी बिघडवत नाही काम, पण मी ठसन ऐकत नाही कोणाची, सांगून देतो आताच. हा मग तू सांग मला, आतापासून मी ऐकन त्याची तर उद्या तर ते असेच करून माझ्यावर, मी इथे कामच करत नाही.
बरं माधुरी, आण बरं मला ताट वाढून दे, जाऊ दे मला दुकान उघडतो, मी दुकानावर जातो. तुम्हाला काय करायचं आहे काय नाही ते कपडे घ्यायच्या पहिले तुम्हाला काय काय खरेदी करायचं असेल तर करून घ्या, कारण मग वेळ भेटते नाही भेटत, अजून वक्तावर येऊन द्यायचं तर मग काय करा.
हो इथंच आणू काय तुमच्यासाठी? काय व तिकडे दे ना त्याला वाढून. जाय रे गोपाल तिकडे स्वयंपाक घरात तिकडे जेवून घे. इकडे कोणी पटकन येऊन जाते दरकन, लोकांना काही नाही आहे, दरवाजा उघडा दिसते ना सारखे घरातच दसते, कोणाच्याही ताटावर येऊन जाते. असं नाही का कोणी जेवण करते का काही करते, चालले तसेच. बरं आहे रुपाली, तुला हजार डाव सांगितलं ना, गोपाल समोर एवढ्या गोष्टी करत जाऊ नको, त्याचा आहे दिमाग गरम, फालतू बोलून देईन ना त्या पाहुणे येले काही. हा तुला समजते ना तेवढं? आई मी गोष्टच नाही काढली हो, दादानच म्हटलं मले, म्हणे कपडे किपडे घेत नाही काय म्हणे तुम्ही, म्हणे किती पैसे पाहिजे काय पाहिजे. तर मी म्हटलं काही नाही, आता ते किती छान ते पाहू म्हटलं बा, ते म्हणून तेव्हाच आपण समोर बोलू म्हटलं, असंच म्हटलं मी. हो बापा, नाही तर पाहिजे भांडण करायला मागं पुढं पाहत नाही तो, मग आउट तोक्स आहे त्याचं. आई बरोबर आहे, समजते मला सगळं, मी माझ्या भाऊ आहे, मी ओळखत नाही काय त्याला कसं आहे तर, मी काही बोलतच नाही आई, तू काही टेन्शन नको घेऊ. अजयराव म्हणे मले आपण म्हणे कपडे घेऊन घेऊ म्हणे, पण आता त्याच्या आईवरही हे नाही, जसं मी माझ्या आई बाबाला विचारतो तर ते तर विचारन ना, मग स्वतःच्याच मनानं करून सगळं.
अरे शांती,
आला भैया माणूस मग शांती भंग करायले. काय म्हणता वा?
अरे शांती, हिच्या रुपालीच्या सासरेचा फोन आला होता. तुम्हाला आला होता काय घरी? हा बाई रुपाली, तुला आला होता फोन गिन आला होता का कोणाचा?
नाही बाबा, मला नाही आला कोणाचा फोन घेऊन.
अरे ते म्हणते आज येतो म्हणते आम्ही तुमच्या घरी. आता काय येऊन राहिले काही माहित नाही, पण येतो म्हणे बा, पोराची आई आणि वडील येतो म्हणे, असं त्यानं म्हटलं.
अमाय, पण काय येऊन राहिले होते आता? काही सांग ना नाही होऊन नाही असं वक्तावर होत असते काय?
येत असन काही विचारपूस करायला, काही काम धाम असन त्याइले तर.
मग तुम्ही आज वावरात जाऊ नका, घरीच थांब जा का, कारण का कोण ना कोणी तर पाहिजे. आता ह्याही चालला जाईन, गोपालही चालला आता दुकानात जेवण घेऊन करून, मग तुम्ही पाहिजे घरी, त्याला ठेवता येत नाही जास्त बोलायले. तुम्हीच थांबा आज घरी.
घरीच आहो मी, मी कसा जाईन? पाहुणे घरी येईन, मी काय वावरात जाईन काय? मग माणूस की दिसन काय ते बरोबर? हा मी घरीच थांबतो, येऊ दे ना त्याले, घंटाक भराने येतो म्हणे ते. करा जरासं पद्धतशीर करा घर घे. बाई रुपाली, साडी गिडी घालजो बेटा.
अहो रुपाली साडी घालजो, हे साजरं नाही वाटत हे पाहुणे आले म्हणजे. आई काय नाटक लावलं होय ते, पाहुणे आले का साडी घाला, पाहुणे आले का साडी घाला. त्यानं मला पाहिलंच आहे म्हटलं कपडे वया, काही गरज नाही साडी फाडी घालायची, अशीच राही तुम्ही. तसं नाही आहे रुपाली, पाय आतापर्यंत त्यानं पाहिलं हे गोष्ट वेगळी, पण ते काय म्हणन, हिच्या मायबापाले माणूस की नाही काय म्हणन, पोरीले जराशी साडी नाही घालायला लावली म्हणन, साडी घाल मग लागन तर ते गेल्यावर काढून टाकजो.
हा रुपाली बरोबर बोलते तू आई, साडी घालून घेजो.
घालतो बाबा, इथं तर माझ्याजवळ साड्या नाही आहे. आणि काय म्हणते त्या वहिनीच्या साड्या घालायला लागते नुसतं मला, त्याच्या साड्या घालत जाऊ काय मी? साड्या घेऊन घे जो, तुला किती घ्यायच्या आहे तर, आणि घालत बस जो किती घालायच्या आहे तर. फक्त आजच्या दिवस घालून घे, झालं मग सरलं, मग काही घालायची गरज नाही. मग एकदा साक्षगंधात घालजो आणि लग्नात घालजो, मग तुझ्या घरी तू साड्या घाल नाही तर नको घालू, आम्ही तुला म्हणतही नाही. तुम्ही कधी जेवण करून घ्या गोपालचे बाबा, ते येतील ना तर तुमचं जेवण राहून जाईल, तुम्हाला लागते उशीर पहिलेच. आता गोपाल जेवण करून राहिलाय, तुम्ही जा, माधुरी तुम्हाला वाढून देते, जेवण करून घ्या दोघे बापले आणि मग बसा लागन तर.
हा जेवतो मी. तू गंगाच्या घरी कायले गेली होती आता?
गेली होती, लय लंबी कहाणी आहे ते, आता काय सांगू तुम्हाला मी.
एवढी कोणती लंबी कहाणी आहे सांग ना.
अहो ते जिलेबीचं मॅटर झालंच नाही होतं पुरं, ते आणलं ना गंगाराम भाऊ ना, तर हे कुसुम काकू नाही काय, तिनं तिला सांगून दिलं, तिला दिसले असं ते आणतानी, तर तिला सांगितलं तर ते गेली होती घरी, भांडून राहिली नवऱ्यासोबत. तुम्हाला तर माहिती आहे थोड्या थोड्या गोष्टीवर भांडणं करते ते. मग मायाला बापा लक्षात त्या काकून मला म्हटलं तसं, तशीच मी पैसे घेऊन गेली आणि बया बया देऊन दिले बापा त्या गंगाराम भाऊले पैसे, मग मागून घे जाते इले. आता तिच्यासमोर काही मी बोलू नाही शकली.
माय बिन अशा बायका नाही पाहिजे डोक्षाले ताप. हा लयच आहे त्या गंगारामच्या डोक्षावर तापच आहे, काही कामाची गोष्ट नाही आहे, काही करू शकत नाही तो स्वतःच्या मनानं. हा फक्त त्यांना काय तेवढी जिलेबी आणली तर लागली बायको भांडाले.
काय करावं आता? हा सगळ्या गावातल्या बाया परेशान झाल्या आहे तिले, थोडीशी थोडीशी गोष्ट ऐकली का बस भांडणच करते, कोणाही सोबत भांडण करायला एका पायावर तयार राहते ते. आणि आता पोरीचं नवीनच मचवलं तिनं, पोरीचं लग्न करूनच देत नाही म्हणते त्या पोरासोबत. आता काय करावं आपण, जबरदस्ती म्हणावं काय? कोणाच्या पोरीचं कमी जास्त झालं तर आपल्यालाच बोल अजून. मी तर काही बोलली नाही बापा, म्या म्हटलं आता करा नाही तर नका करू तुम्ही, आपल्या पोरीचं केलं तर कसं आहे, वाईट झालं चांगलं झालं तर आपण समजून घेईन, पण ते समजायला खाली नाही ना, मग काय करावं आपण?
काहीच नको करू तू, तू बोलूही नको त्याच्या मधात, त्याला जसं पटते तसं करू दे. हा आणि त्या पोरीला जसं पटते तसं पोरीला करू दे.
पण आपल्याला बरं नाही वाटत ना हो, पोरगी कोणाची चालली गेली तर. कोणाचा हात धरून बरं वाटते काय ते? कोणाचंही चांगलं झालं तर चांगलं वाटते आपल्याला. आई, तू तिचं काही टेन्शन घेऊ नको रश्मीचं. तू हाव म्हणशील, नाही म्हणशील, काही म्हणशील, तरी रश्मी काही कोणाचं ऐकत नाही. ते तिच्या आई बाबाचंही ऐकत नाही. तिनं मला पहिलेच सांगितलं, मी करन म्हणे लग्न तर सागर सोबतच करन म्हणे. मग कर म्हणे बापा, सागर सोबत कर, नाही तर कोणाही सोबत कर, काही करायला लागत नाही मला.
आई, चल जातो मी आता दुकानात.
अरे गोपाल, मी काय म्हणतो, पाहुणे येऊन राहिले म्हणते आधीचे सासू न सासरे, घरी थांबतं काय तू?
ते काय येऊन राहिले आता? आई, इथे येऊन राहिले असं नाही तर कपड्याला त्याचं बोलासाठी.
तेवढं काही माहित नाही. त्या बाबाला फोन आलता म्हणते बा, येतो म्हणून. तर त्यानं म्हटलं म्हणते काय या. आता काय म्हणून ते येऊ नका म्हणा, या बापा येतात. तर काय माहित आता जेवा खावाले करा लागते का काय, तर स्वयंपाक नाही करत म्हणा इथं कोणी त्याच्यासाठी. इच्छा इथं गावातल्या गावात येऊन जेवते का बाई? ते काही बोलत राहते तू. तू चुपचाप बस रुपाली, तुला काही समजत नाही.
आई, जर त्यानं म्हटलं जेवतो, विचारायचं जेवण घेऊन करा म्हणा. आणि त्यानं म्हटलं तर पटपट करायला काय वेळ लागते? ह्या दोघी जणी तू इथं बस जा, ह्या दोघी जणी पटपट स्वयंपाक करून घेईन, रुपाली आणि माधुरी. हा, अजून एखादा बैल आवाज देऊन द्यायचो त्या रंजू काकू बिकुले.
हो, आता तसं करा तर लागन रे काही ना काही. त्याला काय उपाशी पाठवशील काय आता इथून?
मी काही थांबत नाही, माझ्या गिराईक पाहिजे वाट. तुम्ही आहे ना दोघं, बाबा आहे ना तुम्ही घरी? हो रे, मी घरीच आहे, जाय तू. काही टेन्शन नको घेऊ, आहे ना मी. बस तर मग बाबा, आता बोलणंच काय आहे, येईन बोलचाल करतीन, कपड्या लत्तेचं बोलन ते त्याला सांगून देजा फक्त एवढा का पोराचे कपडे आम्ही घेतो म्हणा, तुम्ही पोरीचे घेता तर मग झालं. आणि ते काय सोनं नाण्याचं काय बोलते ते, एक गोपन एक अंगठी आपल्या इकडून बोलून घे जा बाबा, नाही तर मग म्हणून का काही दिलं नाही म्हणून जावायले. असं असं गोप देतो म्हणतं काय मग? आणि ठीक आहे, देऊन टाकू. कितीचा रे, किती ग्रॅमचा? 30 ग्रॅमचा बाबा, 30 ग्रॅमचा गोप देऊन देऊ आपण त्याला 3 तोळ्याचा. बस, जास्त काही होत नाही म्हणा आमचा, जेवढं होते तेवढं करतो म्हणा आम्ही, जास्त काही त्याला दाखवू नाही आपण. ठीक आहे, ठीक आहे, मग बोलून घेईन मी काय बोलायचं आहे तर. येतो मग मी आई, येतो मग मी.
हो हो, ये. असं आहे बा मग आता. आता काय खरेदीले येते का काय येते पाहुणे, काय नाही काय माहित. भेटू मग आता आपण उद्याच्या व्हिडिओ. तोपर्यंत आता शांताबाईले द्या पूर्ण विराम. भेटू आता उद्या. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत जा रोजचे आपले व्हिडिओ. चला, बाय बाय.